हा बघ, नुसती वाऱ्यान ढकलते.
काय रे?
नुसता वाराच लागला.
माती एकदम ओली ओली आहे. शी आबा दाढीला.
जेवलो? बारीक झालो मोठे मुंबई गेली पण.
हो.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नील कडू, ही माझी आई आणि
ऐताय ऐताय.
या माझ्या बायको,
हा माझा बायको.
हा माझा बायको श्रीषा कडू. तर आम्ही आज मस्त की काल मी दापोलीला गेलेलो आणि दापोलीतून मस्त की घरासाठी फक्त 3-4 भाजीचे प्रकार आणलेत. म्हणजे मेथी आहे, लाल माठ आहे, हिरवा माठ आहे आणि मुळा आहे. तर 4 प्रकारचे भाज्या आणि ते
हिरवा मटका.
हा हिरवा मग.
बियाणं घेऊन आलो आहे आणि आत्ता आम्ही ते लावण्याचं काम करतो आहे. याच्या आधीसुद्धा लावलेलं, पण ते आम्ही म्हणजे जेव्हा उपवास वगैरे असायचे ना तेव्हा ते काढून भाजी करून खायचो. तर आजसुद्धा लावतो आहे. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. काल दापोलीतून मुळा, लाल माठ आणि हिरवा माठ आणि हे अगोदर आणलेलं आहे. हे काय मेथी ना का?
मेथी.
मेथी. तर असे 4 प्रकारचे बियाणे आहेत आपल्याकडे. आणि आता आपण जातोय तिकडे खाली, जो हा नेटचा कंपाऊंड बनवलेला आहे त्यामध्ये त्या बियाणे टाकायला आई टाकणार आहे, मी खोदणार आहे.
भर वाज भर.
तो वरनं ऊन जरा ऊन येऊ दे ना भाजीला,
अजून
हा?
जरा ऊन येऊ दे ना होय ना.
हो, तो आता काढाय हवाय.
हा तू सावाट ना म्हणून.
कोंबडे जातील,
सावाट
हा
कोंबडे जातील.
वरून कोंबडी जाते.
हो,
वरनं जातात कोंबडी म्हणून लावलेला, पण ते सावटा मुलं ना.
पण ती गीताची मी काल बघितली ना, तिची मस्त आली, तिचा ऊन आहे वहिनी.
हो. बस
जरा उंच करायला पाहिजे तो.
उंच कर, किती करते वरतून जातात
मग माझ्या पण कोंबडी जाते होते.
बस.
ना जाणार. तुमचा खाली बांधावरच आहे ना?
कडवी नाही बोलत उंच ते मला सांगितलं त्याच्या साईडला कोंबडी खाती.
कुठं?
मला तिकडं वर, आपण पण तिकडं वर केला पाहिजे.
तंगडीवर माकडा ठेवतील का तिकडे? आपलं वरतून पण आहे म्हणून माकडा पण नसेल. आ ही आमची कवाडी आणि शिशाकडू
कुत्ते खंडी बघ.
ही काल भाजी कुठलीस? हे बघा, आम्ही अगोदर इथं लावलेला लाल माठ होता, इथे
हा काय लावलं ना,
कोथंबीर आहे.
कोथिंबीर लावलेली.
ती झालीच नाही.
इकडे बघा ही वांगी आहे, ही तुरी लावलेली आहे. इकडे 1 2 3 4 5 5 ठिकाणी तुरी लावलेली आहे आणि ही वांगी आली आहेत.
तो काय आहे
आणि इकडे बघा आई काय आहे पुढे,
नसो ही राय.
राय मोहरी. आणि इकडे मुळा लावलेला, इकडे पण मुळा होता, इकडे पण मुळा होता. पण आता आम्ही घरगुती त्याची भरपूर वेळा भाजी केली आणि आज परत बियाणे पेरतोय आम्ही. हा वरती जो सावट केलेला आहे तो आता सोडतोय. मुळा बघ केवढा झालाय तो.
हा बघ केवढा झालाय तो.
एवढूसा काय एकच,
त्याच्यात दोन वली आहे बनव, बारक्या बारक्या मध्ये पाणी सोडायला होईल.
तो आणि हा एकत्र आणि हा आणि हा एकत्र,
नाही, त्याच्या दोन वली बनव, म्हणजे एकाच ह्याच्या म्हणजे मध्ये पाणी सोडताना येईल. आपण त्याच्यावरती घालतो ना मग ते हे होतं, आडवा पडतो.
असे वळते करून का लावले? अशीच नाही लावू शकत जाड करून. हा आई, अशीच जाड करून.
अशीच जाड करून लावायची
हा असा लय उंच होतो. ह्याची भाजी नाही करत काय, कसं असतं मग?
करतात त्याची पण भाजी, पण ती आता काय ती हे झाले ना.
हो भाजी काढता ये.
हा बघ नुसती वाऱ्यान ढकलते,
काय रे
नुसता वाराच लागला. हो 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 करते.
कुतो तू पण आलास?
तू कुठून आला?
इथून खालून घेतली, त्याला आतमध्ये शेता वाटत नव्हती दिसत, मग इथून घेतली.
येडाय.
तू मग होईल वडायला आणि तू वडून घे.
ये.
इकडं वळ, इकडं वळ.
थांब, होईल मग सारखी. चल.
काढून टाका पाहिजे लागतो. झोपाळा झोपाळा रे.
आई आता बियाणं पेरते. आम्ही मस्त ओली केलं इकडे. हा बघा, ओली तयार केल्यात आणि त्या ओलीवरती आता वेगवेगळं असं बियाणं पेरते मस्त की. बघा आता घाम किती आला, थकायला झालंय.
जास्त घट नको टाकू.
जास्त घट नको टाकू, नाही तर तुला बघ आतमध्ये हे करू ठेवू
काय?
बांधून.
बस.
कालू
बालू
बोललीस उलटी.
Shut up.
दगड काढून टाक.
लिपायची नाही.
लिपायची.
लिप.
माती एकदम ओली ओली आहे.
हे काय लावते?
आ लक्षू जायचं.
चवली.
हा, काय विचार?
कुठं कुठं तरी जातात.
ओ दत्ता का कुठं आता? खरंच? हा, एकटंच का ह्याच्यासोबत? हा हा.
चांगला माणूस आहे. जेवतेस की नाही? एवढा कुदला तुला लागला ना तिथं तो.
नाही जेवत. तुमच्या समोर जेवते ना हो, तरी कसं प्रश्न फालतूचे.
एवढासा.
ती आपल्या बारक्या कोंबडीची पिल्ल्या पण जास्त जेवतात तुझ्यापेक्षा.
ती ती दिवसभर चरत असतात, तशी मी दिवसभर चरत नाही.
चरायचा.
तुम्ही चराय.
नको मला, माझा मन इटला पेरूतून.
का? आलू. शी आब दाढीला.
हे आहे लाल माठ.
कशावरनं?
बघ आल्यावरती. आणि बियाणं पेरून झाल्यावरती नंतरला मग जरा सारखं करते. आमच्या घरगुती भाजी बस होते.
चल रे चल चल, तुला सगळं वरटात मग चल.
पेरून झालं, आता आम्ही जातोय घरी.
चल.
ही कुदळी
तयाला सुकतायस का आता?
शिपतो.
नाही ते लागणारच नाही त्यांना.
हम्म.
ही आहे आमची 10 लिटरची झारी.
किती लिटरची?
10.
तरीच मला उचलत नाही ती.
हे बघ लिहिलेलं आहे 10 प्लस.
बस बस, सगळी वर आली. खाली ओपन आहे तिथं पण.
आत्ताच मस्त की भाजी वगैरे शिपून झाले. तर मित्रांनो आत्ताच मस्त की भाजी शिपून वगैरे झाली, बियाणं पेरून झालं, जमीन उकरून सुद्धा झाली. आणि आता शिपून मी भाजी शिपून घरी येते, घरजवळच आहे ते बाजूलाच अगदी. आणि आता ती मोठी होण्याची वाट बघूया. तर आजच्या या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. भेटूया पुन्हा अशाच कुठल्या तरी एका कोकणातील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय सर्वांना, रामकृष्ण हरी. रस्त्याने आम्हाला चालताना मोठा बा दिसला नाही. हे काय आणलं हो?
हा लाकडू.
मराठला डुक्कर बिकर आणलं की काय, म्हणून मी धावत आलो बघायला.
डुकरा एक पायाचा डुकर आहे.
जेवलं?
नाही जेवलं.
बारीक झालो मोठे मुंबई गेली पण.
मग.
बघू. हो, आठवण येते त्यांना मोठ्यांची ना बा.
<laughs>
हम्म.